LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
150 वर्ष जुनी शाळा इमारत धोकादायक, नवीन इमारतीस तातडीने मंजुरी देण्याची मागणी. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे गावातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा क्रमांक 1 ही सुमारे 150 वर्ष जुनी असून सध्या ती अत्यंत जीर्ण, वापरण्यास अयोग्य व धोकादायक अवस्थेत आहे. या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला असून तातडीने नवीन इमारत उभारण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात माजी सैनिक महेंद्र गोकुळ पाटील, सोनू फौजी, राहणार चिमठाणे यांनी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री जयकुमार भाऊ रावल यांना सविनय निवेदन दिले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार सदर शाळेची स्थापना दिनांक 1 ऑगस्ट 1865 रोजी झाली असून इमारतीच्या भिंतींना मोठे तडे तर छत कोसळण्याच्या स्थितीत आहे. अशा धोकादायक इमारतीत विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावे लागत असल्याने अनुचित दुर्घटना घडण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. निवेदनात पुढे असेही नमूद करण्यात आले आहे की ही इमारत दुरुस्ती योग्य नसून केवळ नवीन बांधकाम हाच एकमेव पर्याय आहे. कोणतीही दुर्घटना घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित यंत्रणेवर राहील, असा इशाराही देण्यात आला आहे. तरी पालकमंत्र्यांनी आपल्या स्तरावरून जिल्हा परिषद व शिक्षण विभागास तात्काळ जुनी इमारत पाडून नवीन शाळा इमारतीस प्रशासकीय व आर्थिक मंजुरी देण्याचे निर्देश द्यावेत, तसेच आवश्यक निधी मंजूर करून त्वरित कार्यवाही सुरू करावी, अशी स्पष्ट मागणी माजी सैनिक पाटील यांनी केली आहे. या गंभीर विषयाकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेस प्राधान्य द्यावे, अशी अपेक्षा ग्रामस्थातून व्यक्त होत आहे. मुख्य संपादक भूषण पवार.